राज्यात टँकर चालकांनी संप पुकारल्याने पेट्रोल पंपांवर पेट्रोल व डिझेल शिल्लक न राहण्याची शक्यता असल्याने आजच नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी वाहन चालकांनी पेट्रोल पंपांवर मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे नेवासा तालुक्यात बघायला मिळत आहे. राज्यात येत्या 2 ते 3 दिवसात पेट्रोल डिझेल टंचाई निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण की राज्यातील टँकर चालकांनी 3 दिवसीय संप पुकारल्यामुळे पेट्रोल डिझेलची टंचाई निर्माण होण्याची शक्यता असल्याने वाहन चालकांचे म्हणणे आहे. त्यामुळे पेट्रोल डिझेल भरण्यासाठी पेट्रोल पंपावर वाहन चालकांनी एकच गर्दी केली. देशभरातील ट्रक चालक आजपासून संपावर गेले आहे. त्यातच महाराष्ट्रातील टँकर चालक सहभागी झाले आहेत. आजपासून 3 दिवस असणाऱ्या या संपामुळे नेवासा तालुक्यातील पेट्रोल पंपांवर वाहनांच्या मोठ्या रांगाच रांगा लागल्याचे बघायला मिळत आहे.